कल्याण पश्चिम रेल्वे स्टेशन लगत असलेले एस टी स्टँड सध्या अक्षरशः उघड्यावर आहे. बस स्थानकात मोठमोठे खड्डे, त्यात साचलेला चिखल, पाय घसरून पडणारे प्रवासी हे दृश्य रोजचंच झालं आहे. तर दुसरीकडे प्रवाशांच्या म्हणण्यानुसार महिलांसाठी टॉयलेट नाही, उभं राहायला शेड नाही, बस केव्हा येते याची माहिती देणारे स्पीकरही नाहीत, मग या स्मार्ट सिटीचा उपयोग तरी काय? कल्याण स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत नवीन बस स्थानकाचे काम सध्या सुरू आहे. मात्र हे काम पूर्ण होईपर्यंत संबंधित ठेकेदारांना या बस आगारात तात्पुरती सोय उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले गेले होते. मात्र या आदेशाकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याचं वास्तव समोर आलं आहे. महिलांना टॉयलेट नसल्यानं संताप व्यक्त केला जातोय. पावसात चिखलातून वाट काढत बस पकडावी लागत असल्यानं या चिखलातून अनेक जण घसरून पडत असून कपडे चिखलाने खराब होत असल्याच्या तक्रारींनी एस टी स्थानकावर दररोज प्रवाशांमध्ये संतापाचं वातावरण असतं. यामुळे बस स्थानकावर असलेल्या एस टी कर्मचाऱ्यांना देखील प्रवाशांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. सध्या प्रवासी वर्गाकडून पालिका आणि परिवहन खात्याकडे तात्काळ छप्पराची व्यवस्था करावी, महिलांसाठी स्वतंत्र टॉयलेट, स्पीकर व अनाउन्समेंट सिस्टीम आणि स्थानकाच्या रस्त्यावर सांडपाणी आणि चिखलावर उपाययोजना करण्याची मागणी प्रवाशातून करण्यात येते.